नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता रवीने रियाला थेट तिच्या माहेरी नेऊन सोडलेलं असतं आणि थेट तिच्या बापाला ठणकावलेलं असतं. तुमच्या पोरीला कायमस्वरूपी तुमच्याकडेच ठेवून घ्या, कारण ती तुमच्यासारखीच वात्रट आहे, तिला साधं बोलायचीही अक्कल नाहीये. आता थेट असं सगळं घडल्यामुळे रिया खूपच डिस्टर्ब असते. रियाला नेमकं कळत नसतं आज जे काही घडलं आहे ते नकोच घडायला हवं होतं, पण मी आता कसं काय सगळं परत एकदा सावरू. त्यावर लगेचच आता तिचे वडील विक्रांत तिला समजावत असतात, रिया बेटा काळजी करू नकोस तू, या रवीने तुला इथे आणून सोडलंय ना, आता आपण त्याला बघ कसं कुत्र्यागत तुझ्या पायावर नाक घासायला भाग पाडू. हे वाक्य ऐकल्यावर आता विक्रांतची बायको म्हणत असते, विक्रांत खरंच तुला जमणार आहे का ते, आणि जमणार असेल तरच बोल. त्यावर मात्र आता थेट रिया म्हणत असते, मम्मा डॅड काही चुकीचं बोलत नाहीये, त्या रवीला माझी किंमत कळलीच पाहिजे, त्याला कसं काय वाटलं की मी अशा पद्धतीने त्याला नमू शकते. विक्रांत म्हणत असतो, काळजी करू नको बेटा, या रवीला त्याची लायकी दाखवल्याशिवाय मी काय आता शांत बसणार नाही. आत्ताच्या आत्ता माझ्याबरोबर चल पोलीस स्टेशनला, आपण याची तक्रार करूया. याने तुला खूप काही नको नको ते म्हटलं आणि याच्या घरच्यांनी तुला मारहाण केली, अशी आपण यांच्यावर केस करायची. त्यावर आता रिया म्हणत असते, डॅड अशी खोटी केस कशी करायची आपण, रवीने तर असं काही केलेलं नाहीये आणि कोणीच मला मारलेलं सुद्धा नाहीये. त्यावर लगेचच आता विक्रांत म्हणत असतो, मी जेवढं तुला सांगतोय ना तेवढंच करायचं ठरव फक्त, बाकी तू माझ्यावर सोड. नाही या सगळ्या गायकवाड फॅमिलीला आपले पाय इथे धरायला लावले ना तर नावाचा विक्रांत नाही मी. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, डॅड मला हे योग्य वाटत नाहीये. त्यावर आता विक्रांत म्हणत असतो, बघ माझं ऐक, यांना नमवण्यासाठी हे करणं गरजेचं आहे. भले भले यांनी असं काही केलं नसेल पण तुला अपमानित करून इथे आणून सोडलंय ना, निदान त्याचा तरी थोडाफार बदला घेऊया. त्यावर रिया मात्र आता थेट विक्रांतने जास्त पटवल्यामुळे तयार झालेली असते आणि अशातच आता रिया आणि विक्रांत पोलीस स्टेशनला जाऊन तिकडे तक्रार नोंदवतात. इकडे गायकवाडांना यातलं काहीच माहिती नसतं. गायकवाडांना असं वाटत असतं की बहुतेक जे काही रवीने केलं आहे ते चुकीचंच आहे, रवीला असं काही करायला नको हवं होतं, हे आता मीरा रवीला समजावत असते. त्यावर आता रवी म्हणत असतो, मीरा वहिनी अगं तू कधी अशा प्रकारे दादाला बोलली नाहीस किंवा घरातल्यांशी कधीही तू अशा प्रकारे आवाज चढवून बोलली नाहीस. ही काल आलेली पोरगी माझ्या सत्या दादाला नको नको ते बोलते आणि मी फक्त ऐकून घेऊ, नाही जमणार. अशा मुलीला तर मी या पुन्हा घरात येऊ देणारच नाही. त्यावर लगेचच आता मागून थेट रिया पोलिसांना घेऊन तिथे एंट्री करते आणि बोलू लागते, रवी तू काय स्वतःला शाणा समजतोस काय?
मला या घरात येण्यापासून रोखणारा तू कोण? विसरतोयस का तू? माझ्याबरोबर लग्न केलंस, मला या घराची सून केलीस ना तू, मग या घरावर माझाही तुझ्या इतका हक्क आहे, हो की नाही इन्स्पेक्टर साहेब? त्यावर मात्र आलेल्या पोलिसांनी लगेचच म्हटलेलं असतं, हो अगदी 100% खरं आहे. आणि एखाद्या सुनेवर जर त्या सासरच्यांनी छळ करण्याचा प्रयत्न केला तर यासाठी वेगळी दंडात्मक कारवाईसुद्धा आहे आणि चार कोपऱ्यात घेऊन फटके देणं वेगळं. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट निरूपा घाबरते, कारण तिचं नाव जर पुढे आलं तर आपलं काही खरं नाही असं तिला वाटत असतं. त्यावेळेला रवी म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब, मला तुम्हाला या पोरीबद्दल सगळं काही सांगायचं आहे. या पोरीने आज माझ्या सत्यादादाचा अपमान केला आणि ते मला अजिबात पटलं नाही. स्वतःच्या मोठ्या दिराचा अपमान कोण कसं काय करू शकतं? त्यावर मात्र इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, ते काय मला माहिती नाही, पण तुम्ही हिला मारहाण केले की नाही ते सांगा. त्यावर रवी म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब, अहो आम्ही हिला का मारू? रव्या खरं खरं सांग, मी तुला हात मारला का? त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, तू माझ्यावर हात उचलला नाहीस रवी? त्यावर रवी म्हणत असतो, नाही. त्यावर रिया म्हणत असते, तुझ्या सत्यादादाने तर उचलला, तुझ्या आईने तर उचलला, मला रोज टोमणे सुद्धा मारतात. त्यावर मात्र निरूपा म्हणत असते, ए रिया, काय डोक्यावर पडलीस का तू? खोटे नाटे आळ टाकू नकोस माझ्यावर. एक तर मला तुरुंगात जायची खूप भीती वाटते आणि त्यात तू मला तुरुंगात टाकण्याचा जर विचार करत असशील ना तर मात्र असं काही खरं नाही. त्यावर आता रिया म्हणत असते, सासूबाई असं काय करताय? अहो एक दिवस जर तुरुंगात गेलात तर काय फरक पडतोय? त्याने काय होणार आहे? तुमचा जो अमन आहे ना तो जरा कमी होऊन जाईल. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, रिया तुझा हा खोटेपणा बस कर आता. तुला असं वाटत असेल की तू तुझ्या बापाच्या ओळखीने इन्स्पेक्टर साहेबांच्या मनात काहीही भरून इथे जर आम्हाला त्रास द्यायला येऊ शकतेस ना, तर माझ्याकडे देखील तुझ्या विरोधातला एक भक्कम पुरावा आहे. तो पुरावा जर मी इन्स्पेक्टर साहेबांना दाखवला ना तर झक मारून तुला, लक्षात ठेव, ही केस मागे घ्यावी लागेल. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, मीरा एकच गोष्ट लक्षात ठेव, आतापर्यंत माझं तुझ्याशी कोणतंच वाद नव्हतं, पण तुला जर वाद वाढवायचाच असेल ना तर दाखव पुरावा. हे वाक्य ऐकल्यावर आता मीरा म्हणत असते, थांब आणते मी. आणि लगेचच आता मीराने मगाशी इथे काय काय घडलं होतं ते सगळं व्हिडिओत रेकॉर्ड केलेलं असतं आणि तोच व्हिडिओ पुरावा मीराने पोलिसांसमोर प्ले केलेला असतो. पोलिसांनी संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर आता थेट रियाला असं म्हटलेलं असतं, काय हो मॅडम, आमच्याकडे खोटी माहिती पुरवता तुम्ही. तुम्हीच मगाशी या सत्यजितला नको नको ते बोलत होतात आणि त्यात तुमचा नवरा तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करत होता, पण तुम्ही समजण्याचं नावच घेत नव्हतात. तुम्ही फक्त स्वतः खूप शाण्या असल्यासारखं या सत्यजितला बोलताना दिसताय आणि यात तुमच्या नवऱ्याने तुमच्या अंगाला हातसुद्धा लावला नाहीये. फक्त असं म्हटलं की तू काही दिवसांसाठी माहेरी जा आणि मग डोकं ठिकाणावर आल्यावर परत ये, तोपर्यंत तू इथे येऊ नको. यात त्याचं काही चुकीचं आहे असं आम्हाला वाटत नाही. हे वाक्य ऐकल्यावर रिया म्हणत असते, इन्स्पेक्टर साहेब विसरताय का, माझ्या वडिलांच्या ओळखीने तुम्ही इथे आला आहात, तुम्हाला माझं ऐकावंच लागेल. तुम्हाला या रवीला किडनॅप नाहीतर अटक दोघांपैकी एक ते करा. त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, अहो रिया मॅडम, आम्ही पोलीस आहोत, आम्ही किडनॅप करत नाही, तर आम्ही किडनॅप केलेल्याला पकडतो, अटक करतो. तुम्हाला असं म्हणायचं आहे का आम्ही रवीला अटक करू? त्यावर लगेचच रिया म्हणत असते, हो तुम्ही याला अटक करा. त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, नाही या नाही, हे अजिबात शक्य नाही आहे. आमच्याकडे रवीच्या विरोधात कोणताच भक्कम पुरावा नाही आहे, त्यामुळे आम्ही रवीला अटक करू शकत नाही. I am so sorry असं बोलून आता तिथून इन्स्पेक्टर साहेब आल्या पावली निघतात. लगेचच आपण पाहतोय मीरा म्हणत असते, बघितलास स्वतःच कशी तोंडघशी आपटलीस, तुला कळून चुकलं ना, तुझ्या इज्जतीचा पार कचरा झालाय, त्यामुळे आता तरी अक्कल आली असेल तर येण्यासारखं वागू नकोस, सुखाने नांद या घरात, मी कशी नांदते. त्यावर रिया म्हणत असते, मीरा तुझ्यासारखी नांदायला मी काय इथे कचरपट्टी नाहीये. मित्रांनो, इथे तर आता थेट या रियाने मीराला कचरपट्टी म्हटलं आहे. हिला तिच्या बोलण्याची शिक्षा मिळायला पाहिजे की नाही कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.